ठरणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेईन, कार्यकर्त्यांचं म्हणणं सगळं ऐकून घेईन आणि त्यानंतरच रणनीती ठरेल.
सर, अबकी बार चारशे चारशे पार जो
ratnagiri
निश्चितचरित्या फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार ही ब्रीदवाक्य घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रवास कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सुरू आहे. मी स्वतः केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा अशा विविध राज्यामध्ये प्रवास करतोय. लोकांचा उत्साह आणि मोदीजीवरचा प्रेम हे जर बघितलं तर अबकी बार चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार हे हंड्रेड पर्सेंट होणार आहे याची मला खात्री आहे.
ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा जो उमेदवार आहे तो भाजपचाच असेल का? कारण शिंदे गटाने देखील या मतदारसंघावरती दावा केलेला आहे. काय सांगाल?
आजच्या घडीला आमच्या कार्यकर्त्यांची डिमांड आहे की हा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचाच असावा. नक्कीच भारतीय जनता पार्टीचं कमळ हे सगळ्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. पण हा निर्णय आमची सेंट्रल पार्टी घेत असते, हा निर्णय मी घेत नाही आहे. पण कार्यकर्त्यांची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. त्यामुळे त्यांची डिमांड जी आहे हे नक्कीच मी पार्टी हायकमांड आणि दिल्लीपर्यंत पोहोचवेन हे मी नक्कीच सांगेन.
रायगड लोकसभा मतदारसंघावर सुद्धा भाजपने दावा केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर सुद्धा भाजपने दावा केला आहे.
रायगड आणि रत्नागिरी नाही, मावळवरती पण दावा केलेला आहे, तिन्ही मतदारसंघावरती दावा केलेला आहे.
रा- शिव शिंदे गटात शिंदे गटाचे नेते शिंदे शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी असा आरोप केलेला आहे की अ, सर्व पक्षांना संपवून भाजपला एकटं जिवंत राहायचंय का, असा आरोप अ, रामदास कदम यांनी केलाय. काय उत्तर असेल?
कोणी काय आरोप केला त्यामध्ये मी जात नाही. मी ॲट प्रेझेंट एन डी एचा प्रचार आणि भारतीय जनता पार्टीचा प्रचार, आम्हाला एकतर भारतीय जनता पार्टी नाहीतर एन डी एचे सीट निवडून आणून भारतीय जनता पार्टी अलोन तीनशे सत्तर नाहीतर एन डी ए चारशे पार ह्याच्यासाठी आम्ही काम करतोय. त्यामुळे निश्चितरित्या एन डी ए चारशे पार करेल ह्याची मी
भाजपची पहिली यादी जाहीर झाली.